बैलगाडी मालकाने स्टेजवरती आदतची उद्यासाठीची नोंदणी चालू आहे. ज्यांना गाडी आदतमध्ये नोंद करायची त्यांनी गाडी नोंद करून घ्यायची आहे.
सुटला सुटला गट क्रमांक तेहतीस सुटला आणि तेहतीस मध्ये एकूण सहा गाड्यांच्या रणसंग्राम चालू आहे. जुना हिंद केसरी देशमुख पठ्ठा बैलगाड्यांचं मैदान. आदरणीय तुकाराम भाऊ देशमुख माजी सरपंच, आदरणीय माजी नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत असलेल्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं एक भव्य आणि दिव्य मैदान. अय फुलबाजा, गट क्रमांक तेहतीसचा निकाल, तेहतीसचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमारी स्मायरा श्रीकांत जोशी नौपाडा हिंद केसरी तात्या ड्रायव्हर रामोशीवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. मारीची गाडी सेमीला पात्र. घ्या चौतीस लावून घ्या.
गाडी क्रमांक एकोणतीसचा या ठिकाणी परत एकदा कॅमेऱ्याचा आधार घेतला आणि पंचाने दोन गाड्याला सामना निकाल दिला. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लक्षा ग्रुप शिरवडे, अनिल जगदाळे, अजय बोराडे, मोन्या माळी, सौरभ बोराडे यांचा लक्षा आणि तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
तुम्ही दिलेलं मला माहित नाही.